S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. कोरोनाच्या प्रादुर्भावाने भल्या भल्यांची झोप उडाली असून सिन्नर तालुक्यामध्ये मंगल कार्यालय, आचारी, वाजंत्री, डीजे, गोंधळी आदींवर उपासमारीची वेळ आली आहे. या काळात लग्न कार्यात गर्दी न करता अगदी मोजक्याच लोकांच्या उपस्थितीत हे कार्य पार पाडावे, अन्यथा गुन्हे दाखल करण्यात येत असल्याने डीजे यांवर अवलंबून असणारे व वाजंत्री वाद्य वाजवणाऱ्यांवर आता मोठ्या आर्थिक संकट ओढावले आहे. दोन हजार वीस या वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे लग्नसराईच्या हंगाम काळातच कोरोना या महामारीने सर्वत्र थैमान माजवले. त्यामुळे गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे यासाठी हॉटेल्स, रेल्वे, बस प्रवास, लॉन्स, मंगल कार्यालय, प्रमुख बाजारपेठांमधील दुकाने आदी सर्व बंद करण्याचा आदेश आला. सुरुवातीला एक महिना लॉकडाऊन काळ कसाबसा काढू या विचारात असणाऱ्या या व्यावसायिकांवर तर ऐन लग्नतिथीत देखील हे व्यवसाय बंद ठेवण्याची नामुष्की आली. त्यात लॉन्सधारकांना केवळ पन्नास जणांमध्ये लग्न कार्यास परवानगी द्यावी असा आदेश असल्याने त्या लग्न कार्यातील बँड, वाजंत्री, डीजे, जागरण गोंधळी यांच्याकडेही नागरिकांनी पाठ फिरवली आहे. या काळात अगदी छोटेखानी विवाह उरकले जात आहे. त्यामुळे आचारी व त्यांच्या व्यवसायावर अवलंबून असणाऱ्या मदतनीस यांच्यावर देखील उपासमारीची वेळ आली आहे. तसेच डीजे व्यवसाय करणाऱ्यांवर वाहन चालक, ऑपरेटर आदींना देखील सध्या काम नसल्याने त्यांनी चक्क भाजीपाला विक्रीचा आसरा घेतल्याचे दिसत आहे. त्यामुळे सध्याच्या या कोरोना महामारीने तर सर्वांची झोप उडवल्याचे दिसत आहे. या व्यावसायिकांनी शासनाने यात काहीतरी मार्ग काढावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. एस एन न्यूजसाठी तुषार काळे.
माझा म्हणजे व्यवसाय हा सतरा वर्षापासून आहे, ए आर हाऊस करिअर. मी लग्न, मिरवणूक, परत कुठलाही कार्यक्रम, मुंजी असो किंवा गणपती मिरवणूक किंवा हे आपले धार्मिक कामं, त्यासाठी म्हणजे कमसे कम चार पाच महिन्यापासून कुठल्याही प्रकारचा मला न काही म्हणजे इन्कम काही कुठल्याही प्रकारचा एवढ्यामध्ये न आढळला. या लॉकडाऊनमुळे, हे कोरोनाग्रस्तमुळे आणि प्लस म्हणजे माझ्याकडं जे दोन तीन मुलं कामाला होते त्यांचं बी आज बी म्हणजे माझ्यावर जे अवलंबून अवलंबून होतं आणि जो धंदा माझा आहे त्याचं बी ते पण माझं माझं बी त्याच्यावर अवलंबून होतं. एकदम बिकट परिस्थिती येईल. प्रत्येकी घोड्याला कमसे कम चार ते पाचशे रुपये रोज खर्च येतो खिलाई पिलाई करायचा. त्या कारणामुळं मी खिलाई पिलाई बी करू शकत नाही, कारण की काहीतरी प्रशासनाने प्रशासनाने काहीतरी त्याच्यावर हे केलं पाहिजे का कुठल्याही प्रकारचं म्हणजे बुवा बंद नको आहे, जसं थोडं थोडं चालू होईल तसं चालू करायला पाहिजे, कारण की सगळं सुरळीत व्हावं बुवा, माझी एवढीच अपेक्षा आहे.
नमस्कार, मी ओमकार नलगे, सिन्नरमधून एस के साऊंड हा आमचा स्वतःचा डी जे आहे.
तर या डी जेच्या याच्यामध्ये आम्ही लोकांकडून चार पाच लाख रुपये उसने घेतले, त्यावर हा डी जे उभा केला. आता डी जे घेतल्या कारणाने तो चालवला पाहिजे, पण त्यामध्ये लॉकडाऊन आलं, कोरोना आला, त्यामध्ये आता चार पाच महिने झाले आमचा डी जे बंद आहे. घरात खायचे आले आमचे. चार महिन्यापासनं ज्यांच्याकडून पैसे घेतले ते सतत फोन करता का बुवा आमचे पैसे द्या. आता डी जे चालू नसल्या कारणाने आम्ही त्यांना पैसे देऊ शकत नाही. तर त्यासाठी सरकारने काहीतरी दखल घ्यायला पाहिजे आणि आमचं काहीतरी डी जेवाल्यांचं काहीतरी केलं पाहिजे. नाही गणपतीत तुम्ही म्हणता मिरवणूक वगैरे नाही काढायची, तर स्टँडिंग बाईची तरी ऑर्डर द्या तुम्ही, दोन बेस दोन टॉप आमचे चालवा. तुमचा काय तुम्ही जो आवाज हे करशाल त्याच्यावर आम्ही वाजवू. या प्रकारे मी विनंती करतो सरकारला की तुम्ही आमचा डी जे चालून द्या. दोन बेस दोन टॉप तुम्ही म्हटले तर आम्ही तेही चालू, फक्त चालू करा तुम्ही. हे निवेदन मी सरकारला करतो.
नमस्कार, मी प्रतीक सहाने. आज अ, आम्हाला असं सांगायचं आहे की आमचा हा जो डी जे आहे तो चार महिन्यापासून पूर्णपणे उभा आहे. आम्ही लोकांकडून कर्ज घेऊन हा डी जे उभा केला आहे, पण आता आम्हाला त्यांना देण्यासाठी पैसे नाही आहे, आम्हाला रोजगार उपलब्ध नाही आहे. तरी सरकारने याची दखल घ्या आणि आमचं लवकरात लवकर रोजगार आम्हाला परत मिळवून द्या ही विनंती करतो, जेणेकरून आम्हाला बेरोजगार होण्याची वेळ येऊ नये आणि सरकारने याची गंभीरपणे दखल घ्या हीच इच्छा करतो आणि थांबतो.
नमस्कार, मी अक्षय मुंदडा. आत्ता जे आमचे डी डी जे असोसिएशनचे जे अध्यक्ष बोलले त्यानुसार सगळ्यांना खरंच उपाशीमारीची वेळ आलेली आहे. तर आता गणेश उत्सव आणि अन देवी उत्सवाच्या याच्यात स्टँडिंगलासुद्धा आम्हाला परमिशन द्यावा, कारण की जेणेकरून आमचं सगळं चाललं, सगळं डी जेवरच आमचं घरदार हे होतं. आता तर खूप बॅड परिस्थिती झाली, तर काहीतरी करून न निवेदन आहे सरकारला का आम्हाला थोडी परमिशन द्यावा गणेशोत्सवात.
नवरात्र उत्सव तरी.
भले दोन बेस दोन टॉप, डिसिबलचं पालन वगैरे सगळं करू आम्ही, पण आम्हाला परमिशन द्या.
अ, मी भरत तुपलोंडे, डी जे सिन्नर तालुका डी जे असोसिएशनचा अध्यक्ष वतीने बोलतोय. शासनाकडे आमची एक विनंती आहे की बरेचसे डी जेवाले त्यांच्या उपासमारी वेळ आलेली आहे आणि सीझन पण दोन हजार वीसचा आता गेलेलाच आहे. तर प्रत्येकाने काही ना काही कुठून कुठून पैसे जमा करून, कर्ज काढून कु कुठल्याही परिस्थितीत ते डी जे घेतलेला आहे आणि आत्ता त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तर शासनाला विनंती आहे की दोन हजार वीसचा तर सीझन गेलेला आहे लग्न सराईचा, तर कमीत कमी गणेश उत्सवामध्ये किंवा नवरात्र उत्सवामध्ये तरी त्यांनी आम्हाला थोडी स्टँडिंग मिरवणूक तर नसेलच अंदाजे, पण कमीत कमी या उत्सवामध्ये गणेश उत्सव किंवा नवरात्र उत्सवामध्ये त्यांनी आम्हाला स्टँडिंग ही परमिशन द्यावी ही शासनाकडे विनंती आहे आणि कळकळीची विनंती.